राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना त्याचा असं झालं की दोन मार्चला Baramati मध्ये नमो रोजगार हा जो मेळावा आहे तो होणार आहे आणि हा मेळावा विद्या प्रतिष्ठान Baramati विद्या प्रतिष्ठान इथे होणार आहे आणि या विद्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष असणारे शरद पवार जे की राज्यसभेचे खासदार आहे त्यांनाच या नमो रोजगार मेळाव्यासाठी आमंत्रण देण्यात आलेलं नाही. जे की जे इतर लोकप्रतिनिधी आहे यामध्ये सु Baramati च्या खासदार Supriya Sule असतील, त्याचप्रमाणे शिरूरचे खासदार अमोल कोल्हे असतील किंवा इतर जे बाकी तिथले विरोधी पक्षातले आमदारसुद्धा असतील यांना या साठी निमंत्रण या कार्यक्रमासाठी निमंत्रण देण्यात आलेलं आहे. परंतु शरद पवार जे की Baramati विद्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहे आणि राज्यसभेचे खासदार आहेत त्यांना या या संदर्भात कुठलंही आमंत्रण नाही आहे. जी निमंत्रण पत्रिका छापण्यात आलेली आहे त्यामध्ये सुद्धा शरद पवारांचं नाव दिसत नाही आहे. त्यामुळे कुठेतरी राजकीय चर्चांना उधाण येत असतानाच आता शरद पवारांनीच एक पत्र लिहून राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना Govinabagh येथील त्यांच्या निवासस्थानी जे आहे ते जेवणासाठी जे आहे ते आमंत्रण दिलेलं आहे आणि यामुळे कुठेतरी राजकीय चर्चांना आता पुन्हा एकदा उधाण आलेलं आहे. नेमकी राजकारणात पडद्यामागे काय घडतं अशी सुद्धा जी आहे ती चर्चा सुरू झालेली आहे. एकंदरीतच शरद पवारांनी या संदर्भात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना जे आमंत्रण दिले ते अद्याप त्यांनी स्वीकारलेलं नाही आहे, त्यामुळे ते नक्की आमंत्रण स्वीकारतात का हे पाहावं लागेल. परंतु या संदर्भात राष्ट्रवादीच्या खासदार Supriya Sule यांनी असं सांगितलं की मुख्यमंत्री जे आहेत ते Baramati त येत आहेत, त्यामुळे पवार घराण्याने नेहमीच अतिथी देवो भव अशी जी भावना मनात ठेवून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना जेवणाचं निमंत्रण दिलेलं आहे असं Supriya Sule यांनी सांगितलं. तर इकडे रोहित पवार यांनी असं सांगितलं की साहेबांचं मन किती मोठं आहे, जरी नमो रोजगारासाठी शरद पवार साहेब यांना Baramati विद्याप्रतिष्ठान यांचे अध्यक्ष असून जरी त्यांना निमंत्रण नसलं तरी आमच्या सरकारचं मन एवढं मोठं नसलं तरी सरकारने जो श्रेष्ठ राजशिष्टाचार पाळला नसला तरी साहेबांनी मात्र पत्रामधून जे आहे ते आपलं मन किती मोठं आहे असं दाखवलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना जेवणाचं निमंत्रण दिलेलं आहे. असा एकंदरीतच जी बाजू सावरून घेत असताना रोहित पवारांनी सरकारला जो आहे तो खोचक टोला सुद्धा लगावलेला आहे. नक्की रोहित पवार या संदर्भात काय म्हणलेत आपण पाहूयात.
तर याच्यासाठी लिहिलं, एक तर ज्या संस्थेचे जिथं तो कार्यक्रम घेतला जातो त्याचे अध्यक्ष आदरणीय साहेब आहेत आणि प्रोटोकॉल म्हणून तिथं असणाऱ्या खासदारांना बोलवणं महत्वाचं असतं, तिथं असणाऱ्या राज्यसभेच्या खासदाराला बोलवणं सुद्धा महत्वाचं असतं. पण ह्या सरकारला प्रोटोकॉल कळत नाही हे साहेबांनी त्या पत्राच्या माध्यमातून दाखवलं असावं असं मला तरी वाटतं.
आणि आपली जी परंपरा आहे, जर मोठे नेते कुणी आपल्या भागात, आपल्या गावामध्ये जर येत असतील, आपल्या संस्थेमध्ये येत असतील आपली परवानगी न घेता, तर मग त्यांना घरी जेवणाची एक प्रथा आहे बोलवण्याची. ते पवार साहेबांनी ती संस्कृती पाळली. प्रथेप्रमाणे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना आपल्या घरी जेवणासाठी त्यांनी बोलवलेलं आहे. म्हणजे बघा, साहेबांचं मन किती मोठे आणि या सरकारचं मन किती छोटे, हेच या सर्व गोष्टींमधून आपल्याला जाणवतं.
तर आपण बघितलं रोहित पवारांनी सांगितलं की पवार साहेबांनी आपलं मन मोठं करून जे आहे ते या नेत्यांना, मुख्यमंत्री आणि मंत्र्यांना जेवाय, उपमुख्यमंत्र्यांना जेवायला बोलावलेलं आहे, परंतु सरकार मात्र जो आहे तो आपला शिष्टाचार विसरलेला आहे असं रोहित पवारांनी सांगितलं. एकंदरीतच आपण जर बघितलं तर याआधी Baramati त कुठलाही राजकीय नेते मंडळी आली तरी शरद पवारांनी त्यांना आपल्या घरी जेवणाचं किंवा येण्याचं आमंत्रण दिलेलं आहे. हा एक राजकीय इतिहास राहिलेला आहे. परंतु Ajit Pawar गट शरद पवार गटामधून बाजूला झाल्यानंतर एकंदरीतच राष्ट्रवादीमधून फूट पडल्यानंतर आता अशा पद्धतीने जे शरद पवारांनी आमंत्रण दिल्यामुळे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री खास करून Ajit Pawar ये हे आमंत्रण स्वीकारतात का आणि Govinabagh येथील शरद पवारांच्या घरी जो जेवणाचं आमंत्रण आहे त्यासाठी जातात का हे पाहावं लागणार आहे. दरम्यान दोन मार्चला जो आहे तो हा सगळा नमो रोजगार Baramati मध्ये पार पडणार आहे.